नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या यूट्यूब न्यूज यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. अखेर आज दुपारी तीन वाजता नागपूर येथील राजभवनाच्या प्रांगणात महायुतीच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार हे निश्चित झालं आहे. मात्र या विस्तारात कोण कोण मंत्रिपदाची शपथ घेणार ही यादी अद्यापही म्हणजे आता सकाळी आठ वाजले तरी गुलदस्त्यातच आहे. पण जे तर्कवितर्क लढवले जातात त्यानुसार एकूण आता एक्केचाळीस मंत्र्यांना शपथ द्यावी लागणार आहे. त्यात आज किती जणांना शपथ दिली जाते, किती जणांची नावं मुख्यमंत्री राज्यपालाकडे देतात आणि ते मंत्री कोण असतील आणि ते तीन वाजता कोण कोण तिथं शपथ घेताना आपल्याला दिसेल हे अगदी गूढ आहे. पण तरीही ते आपल्याला तीन वाजता मात्र नक्की दिसून येईल. आता महायुतीतील तीन घटक पक्षांना या एक्केचाळीस पैकी जी मंत्रिपद पदां पद मिळणार संख्या आहे ती अशी अशी असू शकेल. भाजप एकवीस, शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष त्यांना बारा आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला दहा मंत्रिपद मिळतील अशी शक्यता आहे. मंत्रिपद मंत्री <clears throat> मंत्र्यांना कुठल्या पक्षाला कोणती खाती मिळणार याच्यावर शिक्कामोर्तब झाला असून त्यानुसारच <clears throat> आता पुढं कामकाज सुरू होईल. दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार चोवीसला पण मंत्रिमंडळ अस्तित्वात यायला <clears throat> निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर तब्बल एक महिना लागला, हे हे विशेष आहे. तब्बल तेहतीस वर्षानंतर आज महाराष्ट्राची उपराजधानी असणाऱ्या नागपूरमध्ये हा दुसरा शपथविधी होत होत आहे. तेहतीस वर्षापूर्वी ज्या ज्यावेळी शिवसेनेतून बाहेर पडून छगन भुजबळ काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला होता त्यावेळी फक्त एकट्या छगन भुजबळांचा शपथविधी तेहतीस वर्षापूर्वी झाला होता. आणि योगायोग बघा, आजही तेहतीस वर्षानंतर परत नागपूरमध्ये छगन भुजबळ दुसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. <clears throat> हे इकडे सगळं सुरू असताना दोनशे पंच्याऐंशी जे दोनशे चौतीसचा यांचा महायुतीचा आकडा आहे, बत्तीस ते चौतीसचा, त्यातील जवळपास दोनशे अठ्ठावीस जणांच्या मनात धाकधूक मात्र कायम ती तीन वाजेपर्यंत चालूच राहणार आहे. पण तरीही राष्ट्रवादी अजित पवार गटांकडून गटाकडून <clears throat> Narhari Zirwal, सना नवाब मलिक, हसन मुश्रीफ आदींना मंत्रिपदासाठी तयार राहण्याचे फोन गेल्याचं वृत्त आहे. शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आणि भाजपकडून अद्याप कोणाला फोन झाला नसल्याचं पण समजतंय. त्यामुळं नेमकं <clears throat> कोणाकोणाची मंत्रिमंडळात वर्णी लागलेली असणार हे अद्याप कळू शकलेलं नाही. ते कळेल ते साधारण दुपारी बारा नंतर. असो, उशिरा का होईना आज मंत्रिमंडळ विस्तार होत आहे. प्रत्येक खात्याला मंत्री लाभेल आणि मग राज्याचा गाडा सुरळीत सुरू राहील असं दिसतंय. हे इकडे चालू असताना गेल्या चार पाच दिवसापासून आरोग्य विभागाच्या बाबतीत उलटसुलट बातम्यांचं अगदी पेव फुटलं आहे. त्या तेही महत्वाचं, औषधी ज्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांना महाविद्यालयांना औषधं पुरवण्यात आली होती ती निकृष्ट दर्जाची आणि बनावट असल्याचं उघड झालं आहे. पण ही औषध खरेदी करताना अगोदरच ही औषधं योग्य आहेत की अयोग्य आहेत हे तपासलं का जात नाही हाही प्रश्न आहे. ती तपासणी करूनच मग त्या औषधाची खरेदी करावी अशी पद्धत सुरू केली पाहिजे, तरच मग ते औषधं रुग्णाच्याही कामाला येतील, शासनाचाही पैशाचा अपव्यय होणार नाही हेही नक्कीच. आणि ती समजा ती अशी अप्रमाणित औषधं पूर्व त्या त्या वैद्यकीय महाविद्यालयाला सोपवण्यात आल्यानंतर त्याचा वाप चुकून वापर झाला तर काय घडू शकतं हे अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वै ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयात एका रुग्णाचा जीव गेला यावरून स्पष्ट होतं. तेव्हा ते त्याकडेही बारकाईनं येणार आता नूतन जे आरोग्यमंत्री होतील किंवा वैद्यकीय शिक्षण मंत्री होतील त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. <clears throat> इकडं आरोग्य सेवाच सेवेचं कसं धिंडवडा निघाला आहे याचं काल <clears throat> माध्यमांनी आका बाळापूर येथील आरोग्य उपकेंद्रात.
ज्या कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया झाल्या त्या शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्या महिला रुग्णांना कसं पर्वरावरच गाद्याचं बेड टाकून त्यांची तिथं व्यवस्था करण्यात आली यावरून दिसून आलं. या, या प्र-, हे प्रकरण माध्यमांनी उचलून धरल्यानंतर <clears throat> मग त्याच्यावर आरोप प्रत्यारोप सुरू झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यात तातडीनं लक्ष घालून वैद्यकीय विभागाचे संचाल सचिव आहेत त्यांना या प्रकरणी लक्ष घालण्याची आदेश दिले आणि मग <clears throat> धावाधाव सुरू झाली. तेथील वैद्यकीय अधिकारी आणि हिंगोली जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी यांनी इथं खाटा अपुरे आहेत, मात्र स्वच्छता व्यवस्थित आहे असं उत्तर देत आपल्या अंगावर आलेल्या बालन आलेलं बालन झटकण्याचा प्रयत्न मात्र केला आहे. असो, भविष्यात असं महाराष्ट्राच्या जन जनते जनतेच्या आरोग्याशी आरोग्य विभागानं खेळ खेळू नये एवढेच अपेक्षा आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.